किचनमधील गडबड कमी करा सात टिप्स जे तुम्ही नक्की वापराल. किचनमध्ये गडबड होणे खूप सामान्य आहे, पण काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही किंवा स्वच्छ ठेवू शकता. खाली दिलेल्या सात टिप्स तुम्हाला मदत करू शकतात. तर कोणत्या टिप्स आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणीस्पेशल या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी खूप खास टिप्स आणि टिप्स घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ जे आहे ते खूप मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचे काम करण्यास सोपं जाईल. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडतील. आणि हो, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुमच्यापर्यंत येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या टिप्स, नवीन टिप्ससाठी. तर बघू शकता तुम्ही आज मी तुमच्यासाठी कोणत्या टिप्स आणलेल्या आहेत. तर किचनमधील गडबड कमी करा सात टिप्स जे तुम्ही नक्की वापराल. तर टिप नंबर एक, आवश्यक वस्तूंची यादी. आता कशा प्रकारे तुम्हाला आवश्यक वस्तूची यादी करायची आहे ते आपण ह्या टिप्समध्ये जाणून घेऊया. तर किचनमध्ये असलेल्या सर्व वस्तूंची यादी करा. तर कोणत्या वस्तूंची यादी करायची आपल्याला यादी करायची आहे आणि फक्त आवश्यक वस्तूच ठेवा. तर बघा, इथे वस्तू इतर वस्तू काढून टाका, म्हणजे गडबड कमी होईल. तुम्हाला जे आवश्यक वस्तू आणि जे अनावश्यक वस्तू आहे ते तुम्ही यादी करून ठेवा, म्हणजे जे गडबड होण्याची शक्यता असते ते कमी होईल. टीप नंबर दोन, दैनंदिन सफाई करा. आता दैनंदिन सफाई म्हणजे दैनिक सफाई, जेणेकरून जेवण बनवताना किंवा चहा किचनचा काही भाग स्वच्छ करा. वेळ घेणार परंतु उपयोगी आहे, जेणेकरून तुमच्या किचनलासुद्धा स्वच्छ ठेवेल. टीप नंबर करा. आता संघटित स्टोरेज म्हणजे काय? प्रत्येक गोष्ट वेगळी जागी ठेवा, वेगवेगळ्या जागी, योग्य जागी ठेवा, वेगवेगळ्या जागी ठेवा. प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी योग्य मांडणी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जी गोष्ट घ्यायची आहे, हवी आहे नसेल तर तुम्ही डबे किंवा काही ठेवून त्यामध्ये स्टिकरसुद्धा लावू शकता, जेणेकरून चहापत्ती किंवा साखर असे तुम्ही लेबलसुद्धा लावून तुम्ही त्याची ओळख करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुम्हाला शोधण्यातसुद्धा मदत होईल. खूप काही हे टिप्स तुम्ही तांदूळ, पीठ, तेल, मसाले किचनमध्ये ठराविक प्रमाणात किंवा ठराविक ठिकाणी ठेवून त्याचा वापर करणे सोपे होईल. हां, तर हीच मी तुम्हाला टिप नंबर चार, वैयक्तिक बास्केटचा वापर करा. बघा, आता तुम्हाला बास्केटचा वापर कशा कोणत्या गोष्टीसाठी करायचा आहे, तो छोटे वस्तू जसे मसाले, बरण्या, सॉस, तर वेगळी वेगळी ठेवण्यासाठी छोटे बास्केट किंवा कंटेनर्सचा तुम्ही इथे वापर करू शकता किंवा करा. यामुळे तुमचं किचन व्यवस्थित दिसेल आणि नीट नीटनेटके किंवा सुटसुटके राहील. टीप नंबर पाच, शेफ चाकूचा देखभाल करा. तर बघा, शेफ चाकू किंवा किचन टूलची चांगली देखभाल कशा प्रकारे करायची आहे, तर चांगली ते आणि धारदार किचन टूल्स वापरण्यात कार्यक्षमता वाढते. उधळलेली किंवा खराब टूल्स गडबड निर्माण करतात. ओके, जंगलेल्या तुम्ही वस्तू जी आहे किंवा तुमचा चाकू झालेला आहे ते तुम्ही अजिबात यूज करू नका.
टिप नंबर सहा, किचन काउंटरवर कमीत कमी गोष्टी ठेवा. आता तुम्हाला स्वयंपाक करायचा असेल, तुम्हाला जे जे गोष्टी लागते ते तुम्ही किचन काउंटर म्हणजे किचन ओट्यावर तुम्ही जे गोष्टी लागते त्या तुम्ही ऑलरेडी पहिलेच काढून ठेवा, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि गडबडसुद्धा होणार. काउंटरवर अनेक गोष्टी ठेवल्यास जागा निर्माण करतात. किचन काउंटरला फक्त आवश्यक गोष्टीच ठेवा, उरलेल्या वस्तू स्टोरेजमध्ये ठेवा. हां, तुम्हाला जे वस्तू लागते ते तुम्ही किचन काउंटरवर ठेवून बाकी वस्तू स्टोरेजमध्ये ठेवू शकता. टीप नंबर सात, प्लॅनिंग करा. आता प्लॅनिंग म्हणजे कशाची प्लॅनिंग प्रश्नच पडला असेल तर जेवणाची तयारी करण्यापूर्वी तुम्ही काही एक योजना करा, ज्यामुळे वेळेच्या बच बचतीसह किचन अधिक स्वच्छ, वेळसुद्धा वाचेल आणि बचतीसह म्हणजे अधिक किचनमध्ये स्वच्छता राहील. हे छोटे पण प्रभावी टिप्स तुम्हाला किचनमधील गडबड कमी करण्यास मदत करू शकते किंवा घरातील काही कामे करण्यास सुलभ करू शकतं, जेणेकरून तुमचं किचन खूप अतिप्रमाणे सुंदर आणि स्वच्छ राहील आणि तुमची गडबडसुद्धा होणार नाही. तर कशा वाटला या नवनवीन टिप्स तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी कल्याणीस्पेशल या चॅनलला भेट देत राहा. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.